अरे सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है बाजू ये कातिल में कितना दम है. एक नंबर
रोको, वही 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 रोको, वही रोको मास्टर, वही रोको.
कालवा मत करो, चुपचाप बैठो. ये आवाज मत करो. जो छिनाल के बच्चे रहते वो चिल्लाते, छिनाल के बच्चे. जो सगे माँ के रहते चुपचाप बैठते. आवाज मत करो कोई, उसको खेलने दो दोनों को.
ये क्या छोटा अरे.
हेला नजदीक लाके छोड़ो भैया, हेला नजदीक लाके छोड़ो, नजदीक लाके छोड़ो.
लाओ मास्टर, आगे लो. शाबाश, बजाओ ताली, ताली बजाओ, ताली.
वाह रे धड़ाक, जोरदार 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 तालियां, जोरदार तालियां.
उठो, ताली बजाओ, ताली बजाओ.
या टक्कर हिला म्हणते टक्कर या जोरानं.
पब्लिक हटो यार, सामने वाला पब्लिक हटो, सामने वाला
नीचे बैठो, नीचे बैठो.
सब पब्लिक हटो. हो, सामने वाला पब्लिक हटो, नीचे बैठो भाई लोग. ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावर मानाचा फेटा आहे, मान्यवरांना विनंती, खाली बसा, खाली बसून या, खाली.
अरे भैया तुम्ही खाली बसा. ए, खुर्च्या काय का लवडा पकड. ए बैठ रे, ए बैठो नीचे.
हो, खाली बसा ना, बैठो नीचे, नीचे बैठो, नीचे. हा, विनोद भैया भगत नागपूरचा मास्टर आणि विनोद भैया वाघमारे देऊळगावचा राजा.
ए मफलर वाले, ए नीचे बैठने के पीछे तो फतरे बांध देंगे.
अतिशय सुंदर टक्कर आहे. नाद केला पण वाया नाही गेला. बघणाऱ्यांना तुम्हाला वाटत नाही का असा एखादा आपला हेल्या आपल्या घरी सांभाळावा? एखादा हेल्या आपल्या घरी
ए, ए, घुमा रे पुरव.
का नुसतं म्हशीच्या धारा काढायच्या आणि दूध सगळं डेअरीला घालायचं आणि रेडा धनगर मैदानात आणला की पळून जातो. हा? हे शबास. भाई लोग, आज मास्टर की और राजा की टक्कर जितने लोग देखने आए, हाथ से ताली बजाओ, सब लोग ताली.
रंग में
बहुत बढ़िया, शुक्रिया भाई, शुक्रिया, शुक्रिया.
अभी रंग में आया नहीं उन्हें. हाँ,
ऐसी टक्कर देखने के लिए मिलती नहीं है.
ऐसी मिलती है पब्लिक.
और ईमानदारी से सब अपने अपनी कुर्सियों पे अपनी अपनी जगह पे बैठ जाओ.
कौन था? अभी देखना तू रंग में आता हूँ.
सामने का पब्लिक नीचे बैठो.
अबे दमाद, अबे दमाद रोक दे रहा हूँ ना, दम ले रहा पूरा.
तुम्हारे माँ बाप ने खुर्ची नहीं दी होंगी, तुम्हारे माँ बाप ने खुर्चियां नहीं दी होंगे तुमको, यहाँ खुर्चियां दिए.
खाली बसा ना भाऊ, खाली बसा ना.
ईमानदारी से बैठ जाओ अपनी अपनी ईमानदारी से.
बरोबर आहे.
ए ए ए, ए काले रुमाल बैठा क्या बंदर?
<laughs> काले माल ए बंदर तुझी बोले रे बहीण.
ए अंदर कोई नहीं जाएगा. खाली बसून घ्या समोरची.
भैया ये खुर्चिया पे बैठे वाले सब पीछे आ जाओ भैया.
पुढच्या पुढे गेले त्या खुर्च्यावर बसलेली सगळी पाठीमागे या. पुढच्या पाठीमागं आणा, पाठीमाग. चालू टक्कर एक नंबर गटातील जोड पहिले ठरलेली आहे. हा शिंगाला शिंग लागायला लागली, वार पडायला लागलं, कानाचं चोबा निघायला लागलं, कानाच्या चोबाला मार बसायला लागला. आता आता मोका बघून चौका मारण्याचा अंदाज आहे या ठिकाणी.
नहीं नहीं आंग में नहीं है, खाली दिखने को फोटो को अच्छे दिखते उसे.
नाद करती काय, यावंच लागतंय टक्कर बघायला. हो
शंकर भाऊ, आपले नाशिकचे जे पाहुणे त्यांना घ्या इकडे स्टेजवर बोलवा.
पाहुणे मंडळी, आपण व्यासपीठावरती स्थानपन्न व्हायचंय. पाहुण्यांना विनंती आहे, पाहुणे मंडळी.
पिंटू
हो उठाया उठाया उठाया
पिंटू दादा, वो नासिक के मेहमान आपके बाजू खड़े आले, उनको एक साइड से भेजो इधर.
उत्साह. हा दोघाला ताण तेवढाच आहे. तब्येत मध्ये एक मोठा एक बारीक दिसतोय, पण व्यायाम तेवढाच आहे. वस्ताद दोन्ही चांगले आहेत, पैलवान चांगले सांभाळले. आता बघायचंय जो जीता वही सिकंदर.
राजूभाऊ पटकन या इकडं.
चला उरकत घ्या. ये मिनटों का खेल नहीं, घंटों का खेल लगता शायद. कभी भी निकाल लग सकता है. शबास. मास्टर उचलायचा प्रयत्न करतोय. हे कालवा कशाला करताय रे? मास्टर उचलतो राजाला, राजा रेटतो मास्टरला. बघा हे दोघी टक्कर अशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमध्येच नव्हे तर देशामध्ये कुठेही जा अशी टक्कर बघायला मिळत नाही.
राजूभाऊ स्टेजवर या, या इकडून या, इकडून या.
हो भाई, रस्सी से नहीं मारने का, मास्टर के पीछे रस्सी से मत मारो, हाथ लगाओ. शबास,
जोरदार धडाकेबाज टक्कर.
एंट्री मस्त झाली.
डाव. समोर ते खुर्च्यावर बसलेले बसा बरं, खाली बसा तुम्ही, खाली बसा, खाली बसा.
खाली बसा.
अरे का तुला मारतो का खाली कुठून का?
विनोद भैया भगत आणि विनोद भैया वाघमारे, दोनों का ही नाम विनोद है.
हाँ
विनोद नाम में वी आता है बोले तो
आप फटके देता था आप गरम हुआ
बरोबर है.
मास्टर, आप गरम हुआ देखो
लेकिन अभी कौन टिकेगा कौन जाएगा इसका फैसला कुछ समय में होगा. कौन रहने वाला कौन जाने वाला उसका फैसला कुछ मिनट में होगा. बस टाइम लगेगा कुछ मिनट का.
देख रे.
वाह हे वागे शपा रेटा रेटी मस्त आहे. उचला उचली कानाचे चोबे,
देखो सब अपनी अपनी जान बचाएंगे बैठो, अपनी अपनी जान बचा कर बैठो.
आपली आपली जान, आपला पेर,
अगर भागा तो गेंदा हो जाएगा,
आपला हात वाचवा, आपला हात वाचवा, आपला पाय वाचवा, आपला जीव वाचवा, आपला मेंदू वाचवा.
वो चला जाएगा.
लक्षात ठेवा, हे रेडा म्हणजे यमदेवाचं वाहन आहे. जर सरळ आला तर ऑन the spot आणि जाग्याला शॉट. एकशे आठ अँब्युलन्स सुद्धा येणार नाही याची गॅरंटी मी देतो. जाग्याला बसून घ्या पब्लिक, सावध राहा. हौसिंग बारकी नाही ती दोन्ही, भरपूर ओझ आहे, भरपूर लोड आहे. जंगल में भी लोग घूमते रहो.
रहो, नीचे बैठ जाओ, नहीं तो पीछे पब्लिक आलदारी अच्छी बैठी है शांत से. ये पहली बार ऐसी टक्कर देखने मिल रही है तुमको.
नहीं, अभी तक नहीं, कभी कुछ भी हो सकता है, कुछ भी हो सकता है.
अभी नहीं.
रेटायचं काम करतोय देऊळगावचा राजा, ज्याचं नाव विनोद वाघमारे, आणि त्याला त्याची ताकद लावून त्याला अडवतोय विनोद भैया भगत यांचा मास्टर.
आहे. भारी आहे.
हो,
पडला असेल मग मास्टरला चांगलं.
शबास. पब्लिक एक बार ताली बजाओ सब लोग भाई लोग.
इतने दूर से नागपुर से आया हुआ है.
विनोद भैया वाघमारे, विनोद भैया भगत, ऐसी फाइट चालू है भाई लोग. जो जीता वही सिकंदर, जीतने वाला तो एक विनोद है.
कपाळ सुद्धा लाल झालं, कपाळ सुद्धा लाल झालं.
इसमें से जीतने वाला एक विनोद है, कौन सा है बोल नहीं सकते.
दादा बोला की
दम निकाल के खेलता है वो राजा आणि मास्टर.
पळालं पळालं ते बी. आता चा- चालू आहे राजा, राजाची न्यायची चालू आहे मास्टरची.
एक है सबके दिलों का राजा तो दूसरा है खेल में का मास्टर, सबका मास्टर.
सात आठ मिनिटं झाले बघा.
मैंने मुंडी डाल के ये वजन डाल दे रहा है.
हो, पळालं पळालं, तोंड लय वाचलं हो. पंधरा मिनिटाचं पळालं, तोंड लय वाचलं.
पहाड़ में जंगल, बब्बू भैया का इसे कहते हैं दंगल.
बोल ना.
ऐसी एक नंबर की फाइट होनी चाहिए दंगल में.
आठ मिनिटं झाले बघा, चालू आहे टक्कर, टक्करच चालू आहे.
पैसे फिटलं. अरे कोणाचा दंगल होता?
मास्टर बाहेर गेले त्याला.
बब्बू भैयाचा दंगल होता. अरे कशा निमित्त होता? रुद्राक्ष भैया यांच्या वाढदिवसानिमित्त होत. अरे दंगल कसं झालं? एक नंबर. हेल्याची क्वांटिटी किती? भरपूर. आणि टकरीची क्वालिटी कशी? एकच नंबर. नाद करती का? लय जण आले टक्कर बघायला.
हलकट एक बी मुत ना गेले बरं का, हलकट एक बी मुत ना गेले.
शबास. रक्त निघायला लागले, वारावर वार पडायला लागले, चिळकांडी सुटायला लागली, रक्तबंबाळ व्हायला लागलं.
नाही, शिंगोटी जेवढ्या त्याच्या एवढी शिंगोटी कोणी चलना गेले. देऊळगावच्या राजाला शिंगोटी चलवाय ना गेली, त्याला शिंगोटी चलवायला
पण मालकाचं नाव, गावाचं नाव आणि इनाम कमवायचं काम म्हणजे त्या वाघामध्ये असतं.
मास्टर पळणार देऊळगावच्या सहसा ते पळणार.
जो वस्ताद पैलवान घडवतो.
तो चाणक्य बुद्धीनं पैलवान
मास्टरचा मार बघा मास्टरला.
मास्तर मारायले भरपूर.
घडवतो. आणि असेच दोन वस्ताद आहेत.
मास्टर सिंग मारायला शिंगावच लागायला.
दोन्ही वस्तादांचं नाव विनोद आहे. एक वाघमारे तर दुसरा भगत आहे. भगतचा मास्टर आहे तर वाघमाऱ्यांचा राजा आहे. पूर्ण ताकद लावली दोघांनी एकामेकाला. भांडण चालू आहे, अजून यांचं भांडण मिटलं नाही. इसको बोलते हैं मर्दों का खेल.
लक्ष्मण म्हणा, गोविंदा म्हणा.
रिक्स हमेशा बढ़ा लो मेरे भाई, जैसा विनोद भैया भगत ने लिया, जैसा विनोद भैया वाघमारे ने लिया.
हेल्ला जर मारलं तर किंग झालं बघ.
रिक्स हमेशा बढ़ा लो मेरे भाई, जीत गए तो घर वाले खुश, हार गए तो पड़ोस वाली खुश.
हेल्ला जर मारलं मास्टरला किंग झालं मग.
नहीं, पड़ोस वाली का बहुत ज्यादा ध्यान रहता है बाजू वाली पे. वो बोलते दिशा है देखना कसा आहे खेळ.
फार कुबाळ झालं.
असं पब्लिक मधून दोन माणसं काढायची आणि त्यांची कुस्ती लावायची.
बघा राजाची शिंग झाली लाल शिंग पुरे.
चडीत मुत्तेली असल्या उन्हात, खालनं चडी गार, वरनं डोकं गरम. ज्याचं काम त्यानंच करू जाणं, कुणाचं बी काम कोणी करू नये. हल्या सांभाळावा, ज्याला त्यातलं नॉलेज आहे, ज्याला त्यातलं कळतं त्यानं सांभाळावं. असा रेडा दंगल मैदानामध्ये आला ना, असा एक नंबर मध्ये लढला,
मारू दे ना हो. एकच कमाल आहे. राजाला सुद्धा फटके मारू दे ना, फटके मारू दे ना.
नाव केलं. अजून काय पाहिजे? अरे कुणाची धन दौलत इस्टेट बँक बॅलेन्स कोण कोणाचा बघायला जात नाही.
तोंड वाचते की नाही बघा त्याचं.
पण अशा दंगल मैदानामध्ये अनेक पब्लिक हेल्या आणि रेडा बघायला येतो.
मास्टर आणखी दोन तीन मिनिटात तोंड वाचते बघा. आता
बास रेडा विजय झाला, नाव निघलं, पैसे फिटले, अशी टक्कर.
चालू है, नेट की है.
शबास, टाळ्या वाजवल्या. बिल्लूबाई के चाहने वाले, शुक्रिया.
हॅलो.
चला उरकत घ्या मास्टर राजा, उरकत घ्या जरा. चला ताकद लावा थोडी. मिनटों का खेल है तुम्हारे पास, अभी मिनटों का घंटों का खत्म हो गया. शाबाश, अभी मिनटों का खेल, कुछ समय में निकाल लगने का चांस, बोल नहीं सकते. शाकिर भाई कॉर्डलेस का आवाज छोड़ दो, कॉर्डलेस का.
कसं काय नंदू पाटील आलं नाही?
ही दंगल मैदानामध्ये अनेक मान्यवर लोक आहेत की त्यांना खुर्च्या या ठिकाणी बसायला दिल्या.
फाडलं हो.
हॅलो, जोरदार आणि धडाकेबाज टक्कर चालू आहे. एकदा पब्लिक जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या वाजवा एकदा. तुम्हाला तुमच्या माय बापाची शपथ लवकर.
शाबाश.
जोरदार टाळ्या वाजवा एकदा.
नहीं गया और भी नहीं जाने वाला.
ताकदीला कमी पडायले हो.
उसका भी नाम राजा है और इसका भी नाम मास्टर है.
राशीला काय नाही हो, राशीच जाऊ द्या.
जो जीता वही सिकंदर. इसलिए मैं बार बार कहता हूं, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है.
कालियाला मारलं एका कालिया ह्याच्यावर बघल्या का हा ते पलीकडले खेळायले की नाही हे होय कालियाला मारलं
अरे देखना है बारहवें कातिल में कितना दम है.
हा.
खेल बहुत निराला है राजा.
दोन पायाच्या हेल्याला, आलं का लक्षात?
आता है मुंगूस कुटवण्यासाठी.
दोन पायाच्या हेल्याला पैलवान करायचं म्हणलं त्याला काजू बदाम दूध द्यावा लागत.
बालाजीला सोडलेला हलगट आहे, बालाजीला सोडलेला हलगट आहे पलीकडले.
आणि अशा चार पायाच्या हेल्याला चांगलं चांगलं खायला द्यावं लागतं, सफरचंद द्यावा लागते, हा पार्ले बिस्किट द्यावा लागतो, हो दूध द्यावा लागतं, मेहनत घ्यावा लागती. हे ज्याचं त्याचंच करू जाणं शंकर शेठ, बरोबर का? कोणाचं बी काम नाही आयऱ्या गायऱ्याचं.
काय हलगट फाटलं मायचं गार्डन सरी.
शबास. फोटोग्राफरची करडी नजर आता आमच्यावर पडली वाटतंय. आता आमचं प्रतिबिंब त्यांनी कॅप्च करून घेतलं, बंदिस्त केला त्यांनी आमचा फोटो. आता कुठल्या ह्याच्यात नेऊन लावतात काय माहिती. बब्बू भैया भुरेवाल यांचं समाधान झालं, कारण टक्कर एक नंबरची दंगल मैदानात चांगली झाली. चल बाहेर निघलो. हे समोरच बसलेलं पब्लिक, ओ मामा तुमच्या लग्नात खुर्च्या होत्या का हो? हा, बायकोच्या शपथ घेऊन सांगायची, सासऱ्याला लग्नात खुर्च्या दिल्या का तुम्हाला? नाही त्या का नाही दिल्या? मग राव तुम्हाला बसायला खुर्च्या दिल्या, त्या उभा राहायला दिल्या त्या वय. बघा बाबा, तुमच्या तुम्हाला लाजा वाटत असले तर तुमच्या तुम्ही विचार करा, आम्ही तुम्हाला काय बोलत नाही.
ए खाली बसा रे, ए खाली बसा, खुर्च्यावर उभे रे, खाली बसा, खाली बसा,
ए आला का गांडीला पोळत नाही खुर्ची, माग खुर्ची पोळत नाही, बसून घ्या खाली.
खाली बसा, खाली उभे राहू नका, बसून टक्कर चांगली दिसते, खाली बसा.
अभी ये मिनटों का खेल है, अभी ये घंटों का खेल है. मौका देके चौका मारने वाला है. आता सांगायचं झालं तर मी सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो बरं का, सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो,
थकले नाही तो.
राजा थोड़ा ये कर रहा.
विनोद भैया वाघमारे आणि विनोद भैया भगत दोन्ही मालकांच्या काळजामध्ये धाक धुक धाक धुक धाक धुक.
पण मास्टर चित्ता फाटगाव.
कैसा होगा, क्या होगा, कौन जीतेगा? मेरा भी नाम विनोद, उसका भी नाम विनोद है. अभी इसमें किसका विनोद विजय बोलेगा? आता दोघांच्या मनात धकधुक चालू आहे. काळीज कसं हलत, धाक धुक धाक धुक धाक धुक धाक धुक, असा प्रकार दोन्ही मालकाच्या मनात चालू आहे. तरी दोघांनी हार मारलेली नाही, तरी दोघांनी हार मानलेली नाही. अजून बी ठसल देतात, अजून बी पक्कड धरलेली आहे,
राजा काढता भाई, राजा काढता.
अजून बी पक्कड धरलेली आहे. दोघं रक्तबंबाळ झालेले आहे. दोघांच्या कानाचा चोबा या ठिकाणी फाटायला लागला. चोबा म्हणजे कानाला म्हणलं जातं, कानाच्या मागचा भाग असतो. शुभम भाव, क्या खिलाई इसको? कौन से कौन से गिरनी का आटा खाते हैं मालिक और हेलिया?
इनको अभी महाप्रसाद की खिचड़ी खिला के लाए तो पावर में लड़ रहे.
अच्छा, भंडारा खिचड़ी खिलाई, तुम भी खा रहे? खाओ खाओ, तुम खाओ, तुमको भी पावर आएगी उनकी जैसी. एक भावासारखं प्रेम देणार एक नागपूरचे नाशिककर राजू भाऊ व्यासपीठावरती त्यांचं आगमन झालंय.
सोलह है सोलह. छोड़े जब से हो सोलह में.
लेट पण थेट, त्यांचंही सहर्ष स्वागत.
लय दम मध्ये और उसके सिंग को बाल अटक रहे भैया.
सत्रह मिनट, शाबाश, टाइम लगा है. इधर टाइमर कोच बैठा है हमारे पास. सत्रह मिनट फाइट शुरू. अभी टाइमिंग भी बोले जाएगा भाई लोग, आपको कोई दिक्कत नहीं है, लेकिन आराम से बैठो. कैसा बैठने का? जैसा अपने शादी में बीबी के बाजू में कैसे बैठे थे, वैसा ही बैठो. हाँ हाँ. आजच्या दंगल मैदानाचा एक बब्बर शेर, दिलेर शेर म्हणून बब्बू भैया भुरेवाल त्यांच्याविषयी पण बोलावंसं वाटतंय. आहे तो नेता लाखो दिलाचा राजा, खरा तो जनतेचा वाली. आहे तो नेता लाखो दिलाचा राजा, खरा तो जनतेचा वाली. वन मॅन शो बब्बू भैया भुरेवाल. एक नंबरची टक्कर या दंगल मैदानात घेतली. खऱ्या अर्थानं आज बब्बू भैयाच्या डोळ्याचं पारणं फिटलं. उड्या मारायला लागले मालक लोक. काळजात ठोकं वाढले, हलक्या काळजाची बाहेर निघा. चुपचाप बैठो, अभी तक नहीं और पांच मिनट कोई नहीं जाएगा. पांच मिनट और पांच मिनट नहीं जाएगा, पांच मिनट नहीं जाएगा, कोई भी नहीं जाएगा.
जंगल में जा रहे हैं भाई, जंगल में जा रहे हैं.
पांच मिनट अपना टाइमिंग है. सत्रह मिनट हो गई, अभी अठारह मिनट पूरे.
चल वाघच होतो याला जर मारला तर.
हाँ, उन्नीस हो गए, उन्नीस मिनट.
याला जर मारला तर वाघच झाला असेल.
अभी तक कोई नहीं जाएगा. मौका देके चौका मारने वाला है, आराम से चालू है.
गरीबाचं होय हलगड जितू द्या.
ओ कालिया के साथ फाइट हो गई थी. किसकी? देऊळगावचा राजा. तेवीस मिनिट अभी तक नहीं बोल सकते. काळजाचं ठोकं वाढलं. होय, कालवा करू नका कोणीच, कालवा करा.
चाळीस.
काट्यावाले मागे.